नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, हरभरा, काकडी, सीताफळ आणि मटर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. मागील 2 दिवसांमध्ये प्रक्रिया प्लांट्सच्या सोयाबीन खरेदीच्या भावात काहीशी नरमाई आली. सोयाबीनचे खरेदीचे भाव 4650 ते 4750 रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमध्येही सोयाबीनच्या भावात चढ उतार दिसत आहेत. सरासरी दर पातळी 4000 ते 4300 रुपयांच्या दरम्यान आहे. बियाणे दर्जाच्या सोयाबीनचे भाव मात्र टिकून आहेत. बाजारातील आवक सरासरी असल्याचं व्यापारी सांगतायत. सोयाबीन भावात काही दिवस चढ उतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात काकडीची आवक आजही मर्यादितच होती. इतर भाजीपाला दराचा आधार काकडीलाही मिळतोय. काकडीला उठावही चांगला आहे, त्यामुळे काकडीला प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपये दर मिळतोय. बाजारातील काकडीची आवक बहुतांश ठिकाणी कमीच आहे. केवळ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर बाजारातील आवक 100 क्विंटलपेक्षा अधिक आहे. पुढील काही दिवस बाजारातील आवक कमीच राहून दर टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून हरभरा दर स्थिरावलेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे, मात्र आयात स्टॉकचा दरावर दबाव आहे. देशात स्टॉक असल्याने आयातही काहीशी कमी होतीये. याचा फटका मात्र देशातील शेतकऱ्यांना बसतोय. सध्या हरभरा 5000 ते 5300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. दुसरीकडे हरभरा लागवडही सुरू आहे. सरकारचं धोरण आयातीला पूरक आहे, त्यामुळे पुढील काही दिवस हरभरा दर दबावातच दिसू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सीताफळाची आवक कमी झालेली आहे. केवळ पुणे, सोलापूर आणि मुंबई बाजारातील आवक अधिक आहे. इतर बाजारांमधील सीताफळ आवक कमी झालेली आहे, मात्र पुढे उठावही कमी झाल्याने दराला विशेष आधार मिळाला नाहीये. सध्या सीताफळ प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 3500 रुपये दराने विकले जातात. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव काही बाजारांमध्ये 5000च्या दरम्यान आहे. सीताफळाची आवक पुढील काही दिवसांमध्ये आणखी कमी होण्याची शक्यता आहे. या काळात दराला काहीसा आधार मिळू शकतो असा अंदाज फळ बाजारातील व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मटारचे दर तेजीत आहेत. मटारची आवक कमी आणि उठाव चांगला आहे, याचा परिणाम दरावर होतोय. मटारची आवक केवळ पुणे जिल्ह्यातील बाजार समित्या, मुंबई मार्केट आणि नाशिक मार्केटला चांगली आवक होतीये. इतर बाजारांमधील आवक 100 क्विंटलपेक्षाही कमी आहे, त्यामुळे मटारला दरही चांगला मिळतोय. सध्या बाजारात 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलने मटारची विक्री होतीये. मटारची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.